की मुलगा अमेरिकेत येणार आहे, तो येणार होता रविवारी. गुरुवारपासनं त्या आजोबांनी आजीला कमीत कमी दीडशे वेळा दररोज विचारलं, कधी येणार आहे, कधी येणार आहे. मग मी त्या आजीना म्हणलं, हो त्यांना डिमेन्शिया, कारण का त्यांनी एक विचारलेलं विसरून गेले. बऱ्याचदा काय होतं याच्यात गैरसमज एक अजून असं होतं नातेवाईकांचा की हे मुद्दामून करतायत, म्हणजे अगदी आम्हाला त्रास देण्यासाठीच करतायत हे, की ते नाही करत तसं मुद्दामून.
हो, हो. हो.
पण घरच्या लोकांना ते मान्य नसतात. ते म्हणतात इतर बरं सगळं समजतंय त्यांना आणि हे कसं नाही समजत आहे.
हेच कसं
चिडचिडेपण वाढणं, एकाकीपण वाढणं, स्वतःला आयसोलेट करून घेणं, डिसोरिएंट व्हायला लागतात की बाथरूम कुठली आहे, रूम कुठली आहे, तोल जायला लागतो.
हं.
इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल असोसिएशननी एक आर्टिकल प्रेझेंट केलं होतं की जे मल्टीटास्किंग करतात, म्हणजे कुठंच फोकस ठेवून काम करत नाहीत, अनफोकस्ड काम यांनी सुद्धा डिमेन्शिया होतो.
बापरे!
अल्कोहोलिझम, जे खूप अल्कोहोल कन्झ्युम करतात त्यांच्यामध्ये पण डिमेन्शियाची रिस्क खूप जास्त असू शकते.
डिमेन्शियाच्या अर्ली साइन्स काय आहेत? ज्यावेळेस तुम्हाला डिमेन्शिया होतो त्यावेळेस मॉडरेट लेव्हलला काय असतो आणि सिव्हिअरिटी म्हणजे नेमकं काय म्हणतोय आपण?
आता साधं बघ, आपल्याला एखादं गाणं आठवायचं असेल तर ते गाणं आठवेपर्यंत आपला जीव असा तडफडत असतो की ते कधी एकदा आठवतंय, कधी.
हो, हो.
आणि आता ह्या लोकांना साध्या साध्या वस्तूची नावं आठवत नाहीत. अशी चिडचिड व्हायला लागते त्यांची की अरे मला कळतंय पण मला बोलता येत नाही. आणि मग जर का असे उलटे प्रश्न विचारले गेले की काय म्हणायचं तुला, तू काय म्हणतेस, तर ते आणखीन गोंधळतात.
घरात कोणाला तरी डिमेन्शिया होतो त्यावेळेस कुटुंबाने सुद्धा काय काळजी घेतली पाहिजे?
रागावून बघणं, चिडचिडून बघणं, याच्यापेक्षा प्रेमाने बघणं, कम्पॅशनेटली बघणं, यातनं शेवट जेव्हा होतो ना तेव्हा ते जे समाधान आहे ना ते अमेझिंग आहे की मला best of the best thing मी माझ्या आई-वडिलांना, सासू सासऱ्याला, जे कोणी म्हातारा असेल त्यांना दिल्यात.
हो. डिमेन्शिया जर बरा होत नसेल तर मग त्याची औषधं असतात का?
आजही आजच्या घडीला डिमेन्शियावर.